बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना तिथल्या इंटरनॅशनल क्राइम्स ट्रिब्युनलने फाशीची शिक्षा ठोठावली आहे. गेल्या वर्षी सरकारच्या विरोधात देशभरात विद्यार्थ्यांचं आंदोलन भडकलं. त्यावेळी झालेल्या प्रचंड हिंसाचारात जवळपास १,५०० जणांचा बळी गेला होता. त्यावेळी पंतप्रधान असलेल्या शेख हसीना यांना या प्रकरणी दोषी मानून ही शिक्षा देण्यात आली आहे. बांगलादेशात झालेल्या या प्रचंड हिंसक आंदोलनानंतर हसीना यांना राजीनामा देऊन भारतात आश्रय घ्यावा लागला. गेल्या वर्षभरात तिथं मोहम्मद युनूस यांचं काळजीवाहू सरकार असलं तरी परिस्थिती फारशी बदलली नसल्यानं पुन्हा आंदोलनं सुरू होत आहेत. अशातच आता शेख हसीना यांना फाशीची शिक्षा सुनावल्यानं बांगलादेशात पुढं काय होणार याकडं सगळ्या जगाचं लक्ष लागलंय. हसीना यांना सोमवारी 17 नोव्हेंबरला शिक्षा सुनावली जाणार असल्यानं त्यांच्या आवामी पार्टीने गेल्या काही दिवसांपासून देशभरात हिंसक आंदोलनं सुरू केली होती. हसीना यांच्यावरचे खटले मागे घेऊन त्यांना मायदेशी परत आणावं म्हणून या पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याचं चित्र दिसत होतं. अशातच हसीना यांना आता फाशीची शिक्षा जाहीर झाल्यानंतर तिथे आणखी मोठा भडका उडण्याची शक्यता आहे. त्यामुळे गेल्या काही वर्षांपासून सतत आगीत होरपळणारा बांगलादेश पुन्हा उभा राहील का याची खात्री आज तरी कोणीही देऊ शकत नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर बांगलादेश आजच्या या भयानक स्थितीत कसा पोहोचला? sheikh हसीना यांना फाशी सुनावण्याला जे आंदोलन कारणीभूत ठरलं त्याचं मूळ नेमकं कशात होतं? भारताचा शेजारी असलेल्या आणि भारतानेच अस्तित्वात आणलेल्या या देशात दोन महिला नेत्यांच्या सत्ताकांक्षेमुळे प्रचंड उलथापालथी कशा घडत गेल्या? बांगलादेशच्या निर्मितीपासूनचा हा सगळा इतिहास सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. बांगलादेशातल्या आजच्या अराजकाची मुळं सुमारे 50-55 वर्षांपूर्वी त्याच्या निर्मितीतच रोवली गेली होती. ही सुरुवात कशी झाली होती ते पाहिल्याशिवाय आपल्याला बांगलादेशच्या इतिहासाचं पुढचं पान उलटता येणार नाही. 14 ऑगस्ट 1947 भारताची फाळणी होऊन पश्चिम पाकिस्तान आणि पूर्व पाकिस्तान तयार होतात. मुस्लिम लीगचे ख्वाजा नाझिमुद्दीन यांना पूर्व पाकिस्तानचे मुख्यमंत्री तर सर फेडरिक चाल्मर्स बॉन यांना राज्यपाल म्हणून नेमण्यात येतं. 4 महिन्यांनी 8 डिसेंबरला पूर्व पाकिस्तानच्या ढाका विद्यापीठातील विद्यार्थी आपल्या देशाची अधिकृत भाषा म्हणून बंगाली भाषेला मान्यता देण्याची मागणी करतात. 11 मार्च 1948 बंगाली भाषेला मान्यता देण्याच्या आपल्या मागणीसाठी हे विद्यार्थी बंदचं आवाहन करतात. पण पाकिस्तानचे जनक मोहम्मद अली जिना ढाका इथं केलेल्या भाषणात उर्दू हीच पाकिस्तानची अधिकृत भाषा असल्याची घोषणा करतात. काही काळ वातावरण निवळतं पण तणाव कमी होत नाही. 30 जानेवारी 1952 बंगाली भाषेला राष्ट्रीय भाषेचा दर्जा मिळावा म्हणून पूर्व पाकिस्तानातले बंगाली विद्यार्थी पुन्हा भाषा आंदोलन सुरू करतात. 21 ते 23 फेब्रुवारी 1952 दरम्यान या विद्यार्थ्यांचा पोलिसांसोबत संघर्ष होतो. त्यात 10 जणांचा बळी जातो. 12 मार्च 1954 पूर्व पाकिस्तानात विधानसभेच्या निवडणुका होतात. त्यानंतर बरोबर 2 वर्षांनी म्हणजे 21 फेब्रुवारी 1956ला पाकिस्तानची संविधान सभा उर्दू आणि बंगाली या दोन्ही भाषांना राष्ट्रीय भाषा म्हणून मान्यता देते.
पण पाकिस्तान अस्तित्वात आल्यापासून पूर्व आणि पश्चिम पाकिस्तानमध्ये असा मर्यादित स्वरूपात सुरू असलेला संघर्ष कमी होत नाही, उलट तो दिवसेंदिवस उग्र होत जातो. मुळातच पश्चिम पाकिस्तानच्या राजकारणावर पंजाब आणि सिंध प्रांतातल्या नेत्यांचं वर्चस्व असल्यानं ते पूर्व पाकिस्तानातल्या लोकांना आणि तिथल्या नेत्यांना किंमत देत नाहीत. पूर्व पाकिस्तानात बंगाली मुस्लिमांचं प्रमाण अधिक असल्यानं पश्चिम पाकिस्तानचे नेते या लोकांना सापत्न भावानं वागवायचे, त्यांच्यावर अन्याय करायचे. त्यामध्ये दोन्हीकडील भाषिक वेगळेपण हा जसा मुद्दा बनतो तशी आर्थिक सामाजिक स्थितीमधली तफावत हेही एक कारण ठरतं. पण पश्चिम पाकिस्तानच्या तुलनेत पूर्व पाकिस्तानची लोकसंख्या जास्त असते, त्यामुळे साहजिकच पश्चिम पाकिस्तानात नॅशनल असेंब्लीच्या 138 तर पूर्व पाकिस्तानात 162 जागा होत्या. एकीकडे पूर्व पाकिस्तानवर पश्चिम पाकिस्तानचा डॉमिनन्स वाढत जातो आणि अशातच उगवतं 1970 हे वर्ष. यावर्षी पाकिस्तानातल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका होतात आणि इथूनच या देशाची फाळणी होण्याच्या आणि त्यातूनच सुरू होतो नवा देश अस्तित्वात येण्याच्या नाट्यमय संघर्षाचा पहिला अंक. या निवडणुकीत पूर्व पाकिस्तानातले लोकप्रिय नेते आणि अवामी लीगचे अध्यक्ष शेख मुजीबुर रहमान निवडून येतात. अवामी लीगला 162 जागांसह प्रचंड बहुमत मिळतं, पण पश्चिम पाकिस्तानातले प्रस्थापित नेते त्यांचं नेतृत्व मान्य करत नाहीत. ते शेख मुजीबुर रहमान यांना पाकिस्तानचे पंतप्रधान मानायला तयार होत नाहीत. लोकशाहीचा आधार असणाऱ्या निवडणुकीने दिलेल्या जनादेशाचा हा उघड उघड अवमान ठरतो. शेख मुजीबुर रहमान यांच्या मनात आणि त्यांच्या अवामी लीगमध्ये पश्चिम पाकिस्तानातल्या नेत्यांच्या विरोधात असंतोष खदखदू लागतो आणि त्यातूनच यामध्ये एंट्री होते भारताची. शेजारच्या भारतासोबत चांगले संबंध असल्यानं शेख मुजीबुर रहमान भारताची मदत घेतात. मग भारताच्या मदतीने पूर्व पाकिस्तानात उभी राहते मुक्तिवाहिनी. पश्चिम पाकिस्तानपासून पूर्व पाकिस्तानला स्वतंत्र करण्यासाठी मोठं जन आंदोलन उभं राहतं. 26 मार्च 1971 पाकिस्तानी सरकारच्या आदेशावरून पश्चिम पाकिस्तानचं सैन्य पूर्व पाकिस्तानातल्या बंगाली आंदोलक स्वातंत्र्य सैनिकांसह बंगाली सैन्य आणि पोलिसांवर हल्ला करतं. मुजीबुर रहमान यांचे मित्र असलेले लष्करी अधिकारी झिया उर रहमान यांच्या नेतृत्वाखाली पूर्व पाकिस्तानचं सैन्य गनिमी पद्धतीनं पाकिस्तानी सैन्याशी लढा देतं. देशात एकीकडे मुक्तिवाहिनीचं आंदोलन सुरू असतं आणि दुसरीकडे पश्चिम पाकिस्तानच्या लष्कराचे हल्ले. पण पूर्व पाकिस्तानातल्या जमाते इस्लामी सारख्या संघटनेला पश्चिम पाकिस्तानपासून स्वतंत्र व्हावं असं वाटत नसतं. त्यामुळे ही संघटना अल बद्र आणि अल शम्स या गटांच्या माध्यमातून पाकिस्तानी सैन्याला मदत करते. पाकिस्तानी लष्कर या संघटनांच्या मदतीनं पूर्व पाकिस्तानातल्या लोकांवर अनन्वित अत्याचार करतं. भारतात हैदराबादचा निजाम आणि त्याच्या अत्याचारी सैन्याप्रमाणे या जुलमी लोकांनाही म्हणलं जातं रझाकार. अशातच 14 एप्रिल 1971ला पूर्व पाकिस्तानातले राष्ट्रवादी विचारांचे कार्यकर्ते पश्चिम पाकिस्तानपासून स्वातंत्र्याची घोषणा करतात. पण देशातली परिस्थिती आणखी चिघळते. पूर्व आणि पश्चिम पाकिस्तानच्या सैन्यामध्ये थेट लढाई सुरू होते. पश्चिम पाकिस्तानला मलेशिया आणि तुर्कीचा पाठिंबा मिळतो. शिवाय सौदी अरेबिया, लिबिया, जॉर्डन आणि इराणकडून लष्करी मदत पुरवली जाते. सुरुवातीला अमेरिकाही पश्चिम पाकिस्तानच्या मागे उभा राहतो. पण पूर्व पाकिस्तानात स्वातंत्र्य चळवळ तीव्र होत गेल्याने अमेरिका एका विशिष्ट मर्यादेपर्यंतच पश्चिम पाकिस्तानला समर्थन देतो. पण पूर्व पाकिस्तानच्या या मुक्तीलढ्याला भारत आणि रशिया थेट पाठिंबा देतात. शेख मुजीबुर रहमान यांच्या विनंतीवरून भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी 3 डिसेंबर 1971ला आपल्या लष्कराला पूर्व पाकिस्तानात पाठवतात. झिया उर रहमान यांच्या नेतृत्वाखालच्या बांगला रेजिमेंटला भारतीय सैन्याची साथ मिळते. पश्चिम पाकिस्तानच्या लष्करासोबत भारतीय सैन्य आणि बांगला सैन्याचं तुंबळ युद्ध होतं. अखेर 15 डिसेंबर 1971ला संयुक्त राष्ट्रांची आमसभा युद्ध थांबवण्याचं आवाहन करते आणि 16 डिसेंबरला पश्चिम पाकिस्तानचे सुमारे 90,000 सैनिक भारतीय सैन्यासमोर आत्मसमर्पण करतात. पाकिस्तानचा निर्णायक पराभव होऊन बांगलादेश हे नवं राष्ट्र जगाच्या नकाशावर आकाराला येतं. पाकिस्तानपासून स्वतंत्र होत निर्माण झालेला हा बांगलादेश अस्तित्वात येऊ शकला तो केवळ आणि केवळ भारताच्या मदतीमुळे. पण शेख मुजीबुर रहमान यांना या लढ्यात झियाउर रहमान यांची मिळालेली साथही तितकीच महत्त्वाची मानली जाते. स्वातंत्र्यानंतर बांगलादेशात निवडणुका होतात. शेख मुजीबुर रहमान आणि त्यांचा अवामी लीग हा पक्ष प्रचंड बहुमताने विजयी होतो. मुजीबुर रहमान बांगलादेशचे पहिले पंतप्रधान बनतात. त्यांना फादर ऑफ the nation असं म्हणलं जातं. मुजीबुर रहमान पंतप्रधान होताच पाकिस्तानला मदत करणाऱ्या जमाते इस्लामी सारख्या संघटनांवर बंदी घातली जाते. या संघटनेचे कार्यकर्ते भूमिगत होतात. जे सापडतात त्यांना गद्दार मानून तुरुंगात टाकलं जात होतं. त्याचवेळी मुक्तीवाहिनीमधून लढलेल्यांचा बांगलादेशच्या लष्करात समावेश करून स्वातंत्र्य सैनिकांचा दर्जा दिला जातो. त्यामुळे बांगलादेशच्या लष्करात दोन गट तयार होतात. एक भारतीय सैन्याच्या खांद्याला खांदा लावून लढलेल्या मुक्ती वाहिनीतल्या लढवय्यांचा, दुसरा मूळच्या पाकिस्तानी सैन्याचा. पाकिस्तान एक असताना या मूळच्या सैनिकांचं आणि अधिकाऱ्यांचं पश्चिम पाकिस्तानात येणं जाणं असतं. त्यामुळे बांगलादेश वेगळा झाला तरी या मूळच्या सैनिकांमध्ये पाकिस्तानबद्दल आपुलकी कायम राहते. परिणामी बांगलादेशच्या सैन्यात भारतीय सैन्याशी जवळीक असलेला एक आणि पाकिस्तानी सैन्याविषयी सॉफ्ट कॉर्नर असलेला दुसरा असे दोन गट तयार होतात. त्यातच 1972मध्ये मुजीबुर रहमान हे स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतलेल्या मुक्तिवाहिनीतल्या लोकांसाठी बांगलादेशच्या मिनिस्ट्री ऑफ कॅबिनेट सर्व्हिसेस मार्फत आदेश काढून देशाच्या नागरी सेवांमध्ये आरक्षणाचा कोटा निश्चित करतात. यामध्ये स्वातंत्र्य योद्ध्यांना 30%, पाकिस्तानी सैन्याकडून अत्याचार झालेल्या पीडित महिलांसाठी 10%, मागास वर्गाचा डिस्ट्रिक्ट कोटा 10%, शारीरिक दुर्बल घटकांसाठी 10%, आदिवासींसाठी 5% अशा स्वरूपात आरक्षण दिलं जातं. आरक्षणाच्या कोट्यामुळे पहिल्यांदा असंतोष निर्माण होतो तो बांगलादेशच्या लष्करामध्ये. पुढे हेच आरक्षण बांगलादेशातल्या असंतोषाचं कारण ठरतं. पण एव्हाना 4 वर्ष निघून जातात आणि 1975च्या सुमारास लोक स्वातंत्र्याचं कौतुक विसरून मुजीबुर रहमान सरकारच्या विरोधात बोलू लागतात. कारण हा नवा देश आर्थिक आघाडीवर मागं पडू लागतो. देशात महागाई, उपासमार वाढू लागते. या स्थितीचा फायदा उठवत अन्य कुठला पक्ष सत्तेत येऊ नये म्हणून मुजीबुर रहमान हे बक्सल अर्थात बांगलादेश कृषक श्रमिक आवामी लीगची स्थापना करून देशात आता वन पार्टी सिस्टीम लागू होईल असं जाहीर करतात. म्हणजे देशातले सगळे विरोधी पक्ष विसर्जित होऊन त्यांचे कार्यकर्ते या बक्सलमध्ये समाविष्ट होतील असं सांगण्यात येतं. त्यामुळे मुजीबुर रहमान यांच्या नेतृत्वाखालचा हा एकच पक्ष शिल्लक राहणार असल्यानं लोकांमध्ये कमालीचा असंतोष निर्माण होतो. बांगलादेशच्या लष्करातला अस्वस्थ गट याच स्थितीचा फायदा उठवतो. 15 ऑगस्ट 1975ला लष्कराचे काही अधिकारी मुजीबुर रहमान यांच्या धनमोंडी निवासस्थानात घुसतात आणि मुजीबुर रहमान तसंच त्यांच्या पत्नीसह कुटुंबातल्या 17 जणांची हत्या करतात. पण यातून मुजीबुर रहमान यांच्या 2 मुली मात्र बचावतात. त्यापैकी एकीचं नाव शेख हसीना. हसीना या जर्मनीमध्ये आपल्या विवाहित बहिणीकडे गेलेल्या असतात, पण या दोघींच्याही जीवाला धोका असल्याचं स्पष्ट होतं. त्यामुळे भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी त्याच महिन्यात मुजीबुर रहमान यांच्या दोन्ही मुलींना जर्मनीतून भारतात आणून राजाश्रय देतात. ऑगस्ट 1975 पासून मे 1981 पर्यंत 6 वर्ष या शेख हसीना दिल्लीत आश्रय घेतात. मुजीबुर रहमान यांची मुलगी म्हणून आणि भारतात राहिल्यामुळे हसीना यांचं भारताशी एक व्यक्तिगत नातं तयार होतं. पण मुजीबुर रहमान यांच्या हत्येनंतर बांगलादेशात निर्णायक स्थिती निर्माण होते. या स्थितीचा फायदा उठवत 7 नोव्हेंबर 1975ला झिया उर रहमान देशाचं नेतृत्व हाती घेतात. ते 1976च्या आरक्षणाच्या कोट्यात बदल करतात. डिस्ट्रिक्ट कोटा थोडा कमी करून मेरिटचा कोटा थोडा वाढवून जनतेचा रोष कमी करण्याचा प्रयत्न करतात. Ziaur Rahman chief martial law administrator होतात. पुढे 21 एप्रिल 1977ला आपल्या अधिकारांचा वापर करून ते देशाचे राष्ट्रपती बनतात. त्यानंतर ते आपला स्वतंत्र राजकीय पक्ष बनवतात. त्याचं नाव BNP अर्थात बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी. त्यावेळी बांगलादेशच्या लोकसंख्येत मुस्लिमांचं प्रमाण असतं 88.3% तर हिंदूंचं प्रमाण असतं 10.5%. त्यामुळे समाजावरचा धर्मनिरपेक्षता आणि राष्ट्रीयत्वाचा पगडा पुसून जियाउर रहमान BNPच्या माध्यमातून मुस्लिम केंद्रित राजकारण सुरू करतात. मुजीबुर रहमान यांनी घातलेली जमाते इस्लामीवरची बंदी उठवतात आणि या संघटनेसारख्याच पाकिस्तानबद्दल सहानुभूती असलेल्या घटकांना हाताशी धरून राजकारण करू लागतात. BNP आणि जमाते इस्लामी आघाडी करून 1979च्या निवडणुका लढवतात.
जय बांगलाच्या ऐवजी बांगलादेश जिंदाबाद असा नारा देतात आणि राज्यघटनेच्या प्रस्तावनेतून सेक्युलर हा शब्द वगळतात. त्यामुळे कट्टर मुस्लिमांचा पाठिंबा वाढत जातो आणि 300 पैकी 207 जागा BNPला मिळतात. पण हा इतिहास इतका सरळ पुढे सरकत नाही. बांगलादेशच्या लष्करात आधीपासूनच दोन गट तयार झालेले असतात. पाकिस्तान धार्जिण्या गटाने शेख मुजीबुर रहमान यांची हत्या केलेली असते आणि त्यानंतर त्यांचे मित्र झियाउर रहमान बांगलादेशचे सर्वेसर्वा बनतात. त्यामुळे आता लष्करातला दुसरा गट ॲक्टिव्ह होतो. सैन्याचा एक वरिष्ठ अधिकारी 30 मे 1981ला झिया उल रहमान यांची हत्या करतो. बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून देण्यात अग्रणी असलेल्या शेख मुजीबुर रहमान आणि झियाउर रहमान यांचे दोन गटच पुढे अनेक वेळा बांगलादेशातल्या तख्तापालटाला कारणीभूत ठरतात. झियाउर रहमान यांच्या हत्येनंतर त्यांची पत्नी बेगम खालिदा झिया BNPचं नेतृत्व हाती घेतात. त्याचवेळी म्हणजे 1981मध्ये मुजीबुर रहमान यांच्या कन्या शेख हसीना देशात परत येतात आणि वडिलांच्या अवामी लीगच्या अध्यक्ष बनतात. या दोन्ही महिला एकमेकांचा प्रचंड द्वेष करत असतात, इतका की खालिदा झिया आपली 9 ऑगस्ट ही जन्मतारीख बदलून 15 ऑगस्ट करतात, कारण याच दिवशी मुजीबुर रहमान यांची हत्या झालेली असते. म्हणजे ज्यावेळी बांगलादेश मुजीबुर रहमान यांना श्रद्धांजली वाहत असतो त्यावेळी खालिदा झिया केक कापत असतात. आता यातल्या खालिदांचं धोरण पाकिस्तान धार्जिणं आणि भारत विरोधी, तर शेख हसीनांचं धोरण पाकिस्तान विरोधी आणि भारताला अनुकूल असतं. पण झियाउर रहमान यांच्यानंतर लष्कर प्रमुख हुसेन मोहम्मद इर्शाद यांच्या हाती देशाची सत्ता आलेली असते. आरक्षणातला अत्याचार पीडित महिलांसाठीचा 10% कोटा वापरला जात नसल्यानं इर्शाद त्याची व्याप्ती वाढवतात आणि तो संपूर्ण देशातल्या महिलांसाठी लागू करतात. आता हा इतिहास आणखी एक वळण घेतो. ज्याप्रमाणे 2024च्या जुलैमध्ये शेख हसीनांना देश सोडावा लागला, तशी वेळ 1990मध्ये राष्ट्रपती इर्शाद यांच्यावर येते. त्यांना देश सोडून पलायन करावं लागतं. मग 1991ला निवडणुका होतात. खालिदा झिया आणि शेख हसीनांचे पक्ष या एकमेकांच्या विरुद्ध निवडणुकीत उतरतात. दोघींच्या पक्षांना जवळपास सारख्याच प्रमाणात मतं मिळतात, पण खालिदा झियांच्या BNPला 140 तर शेख हसीनांच्या अवामी लीगला 88 जागा मिळतात. जमाते इस्लामीच्या 18 सदस्यांच्या पाठबळावर खालिदा झिया पंतप्रधान बनतात. त्यानंतर एक दिवस सुद्धा शेख हसीना शांत बसत नाहीत. खालिदा या हुकुमशाह आहेत असा आरोप करत त्यांना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी सातत्यानं आंदोलनं करत राहतात. त्यात त्यांना यश येतं. 1996च्या निवडणुकीत हसीनांच्या पक्षाला बहुमत मिळतं आणि त्या पंतप्रधान होतात. 1997मध्ये हसीना आरक्षणाच्या कोट्याला हात घालतात आणि बांगला मुक्तीसाठी लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांसाठीचा कोटा त्यांच्या मुलांनाही लागू करतात. आता वेळ खालिदा झियांची असते. त्या शेख हसीनांना हुकुमशाह ठरवतात आणि त्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरतात. त्या बळावर 2001च्या निवडणुकीत बहुमत मिळवत Khaleda Zia पुन्हा पंतप्रधान होतात. मग खालिदांनी या निवडणुकीत 22 मतदारसंघात कसे गैरप्रकार केले याचे पुरावे देणारा अ रिग्ड इलेक्शन या नावाने एक रिसर्च पेपर sheikh Hasina प्रसिद्ध करतात. त्यानंतर या दोघींमधलं वैमनस्य दिवसेंदिवस वाढतच जातं. त्यानंतर 2008च्या निवडणुकीत शेख हसीना पुन्हा सत्तेवर येतात. पण आपल्या वडिलांपासून सुरू झालेला हा दोन महिलांमधला संघर्ष इथंच संपत नाही. दरम्यानच्या काळात अर्थतज्ञ मोहम्मद युनुस हे अमेरिकेतलं आपलं संशोधन पूर्ण करून बांगलादेशात परत येतात आणि जगभरात ज्याचं कौतुक झालं त्या ग्रामीण बँकेचं मॉडेल उभं करतात. त्यासाठी युनुस यांना नोबेल पुरस्कार मिळतो, त्यांच्या नावाला प्रतिष्ठा मिळते. पण त्याच काळात विकिलिक्सकडून काही कागदपत्र प्रसिद्ध होतात, ज्यात युनुस हे शेख हसीना आणि Khaleda Zia या दोघींना बांगलादेशच्या सत्तेतून हटवण्याबद्दल बोलत असल्याचं स्पष्ट होतं. त्यामुळे शेख हसीना संतप्त होतात. पुन्हा पंतप्रधान झाल्यावर त्या कॅबिनेटची मीटिंग घेऊन मोहम्मद युनुस हे कसे धोकादायक आहेत, ते हिलरी क्लिंटन यांच्या मदतीनं देशातली सत्ता उलथवण्याचा कसा प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्यापासून कसं सावध राहिलं पाहिजे हे सगळ्यांना पटवून देतात. आणि काही दिवसातच त्या युनुस यांना ग्रामीण बँकेच्या पदावरून हटवून त्यांना तुरुंगात टाकतात. पुढे अमेरिका बांगलादेशातल्या पद्मा ब्रिजसाठी दिलं जाणारं फंडिंग थांबवते. त्यामुळे युनुस यांच्याविषयी हसीनांचा संताप आणखी वाढतो. आता युनुस हे शेख हसीना यांचे शत्रू नंबर 1 बनतात. पण खालिदा झियांसोबतचं वैर आणि युनुस यांच्याबरोबरचं शत्रुत्व यामध्ये फरक असतो. युनुस यांच्याविषयी देशात आदराची भावना असल्यानं त्यांच्या विरोधात केलेल्या कारवाईमुळं हसीनांची प्रतिमा खालावत जाते. इथूनच इतिहासाचा आणखी वेगळा अंक सुरू होतो. शेख हसीना 2008मध्ये पुन्हा पंतप्रधान झाल्यावर 2च वर्षात त्यांनी पुन्हा आरक्षणाच्या कोट्याला हात घातला. बांगला मुक्तीसाठी लढलेल्यांच्या कोट्याचा लाभ घ्यायला आता त्यांची मुलंही फारशी राहिली नसल्यानं त्या हे आरक्षण स्वातंत्र्य सैनिकांच्या नातवांनाही लागू करतात. त्याचवेळी जमाते इस्लामीवर पुन्हा बंदी घालतात. एवढं करून हसीना थांबत नाहीत. इंटरनॅशनल लॉ ट्रिब्युनलची स्थापना करून 1971च्या युद्धावेळी बांगलादेशींवर झालेल्या अत्याचार आणि हत्यांचं प्रकरण त्यांच्याकडे सोपवतात. त्यामुळे गुलाम आझम, दिलवर हुसेन, मोतीउर रहमान अशा जमाते इस्लामीच्या टॉपच्या नेत्यांना शिक्षा होते. त्यानंतर वर्षभरातच म्हणजे 2011मध्ये शेख हसीना देशाच्या राज्यघटनेत दुरुस्ती करून प्रस्ताविकेत पुन्हा सेक्युलर शब्दाचा समावेश करतात. हसीना एवढ्यावर थांबत नाहीत. निवडणुकीच्या किंवा सरकार अस्तित्वात नसल्याच्या काळात 90 दिवसांसाठी तटस्थ काळजीवाहू सरकार नेमण्याची तरतूदही रद्द करून टाकतात. यानंतरही 2014च्या निवडणुकीत त्या पुन्हा विजयी होऊन पंतप्रधान बनतात. यावेळी खालिदा झियांचं राजकारण संपवण्यासाठी हसीना आणखी एक पाऊल टाकतात. अनाथ मुलांसाठी स्थापन केलेल्या झिया ट्रस्टच्या आर्थिक व्यवहारांची गोपनीय चौकशी सुरू करतात. त्यातून खालिदांनी 21 दशलक्ष बांगलादेशी टका इतकी रक्कम बेकायदेशीरपणे ट्रस्टमधून काढल्याचं सिद्ध होतं. कोर्टात खटला सुरू होतो आणि 2018मध्ये कोर्ट खालिदा झियांना 10 वर्षांची शिक्षा सुनावतं. तेव्हापासून कोरोना काळातल्या 6 महिन्यांचा अपवाद वगळता खालिदांवर जेलमध्ये राहण्याची वेळ येते. त्यानंतर शेख हसीना आरामात सत्ता राबवू लागतात. याच दरम्यान 2018मध्ये ढाक्यात 2 विद्यार्थ्यांचा अपघातात मृत्यू होतो. देशात बेरोजगारी वाढलेली असते, त्यातच स्वातंत्र्य सैनिकांच्या आरक्षण कोट्याबाबत रोषही वाढत असतो. त्याचा भडका उडतो आणि विद्यार्थी रस्त्यावर उतरतात. आंदोलन उग्र होऊ लागतं. निवडणुका समोर असतात, त्यामुळे हसीना एक पाऊल मागे येतात आणि शिक्षण क्षेत्र वगळता अन्य क्षेत्रातून हा आरक्षणाचा कोटा हटवतात. आता प्रश्न पडू शकतो की प्रत्येक वेळी शेख हसीना या स्वातंत्र्य सैनिकांच्या आरक्षणाबाबत आग्रही का राहतात? या आरक्षणाचा लाभ मिळवणारे लोक बांगलादेश मुक्ती लढ्यात शेख मुजीबुर रहमान आणि त्यांच्या आवामी पार्टीला साथ देणारे होते. त्यांच्या वंशजांना जोवर आरक्षण मिळतंय तोवर ते आपल्या पक्षासोबत राहणार याची हसीनांना खात्री असते. म्हणूनच या आरक्षणामध्ये त्या पुढच्या पिढ्या आणत राहतात, पण ते रद्द करत नाहीत. आणि स्वातंत्र्य सैनिक कोण होते याचं प्रमाणपत्र सरकारच देत असतं. त्यामुळे हसीनांसाठी आपल्या पक्षाची मतं वाढवण्याचा हा एक हुकमी एक्का ठरतो. आरक्षणाच्या कोट्यात थोडा घाटा करून हसीना 2018च्या निवडणुका जिंकतात आणि पुन्हा सत्ता उपभोगू लागतात. पण 2023मध्ये हसीनांच्या अडचणी सुरू होतात. देशाचा आर्थिक कणा असलेल्या टेक्स्टाईल आणि गारमेंट इंडस्ट्रीमधले कामगार पगारवाढीसाठी ऑक्टोबरमध्ये संपावर जातात. देशातले 600 कारखाने बंद होतात. पण पगारवाढ झाली तर प्रोडक्शन कॉस्ट वाढेल आणि या क्षेत्रातल्या कंपन्या देश सोडून व्हिएतनाममध्ये जातील, म्हणून हसीना कामगारांना पगारवाढ देत नाहीत. उलट त्यांचं आंदोलन दाबून टाकतात. निवडणुका 2023च्या डिसेंबरमध्ये होणार असतात, त्या जवळ आलेल्या असतात, पण हसीना त्या 2024च्या जानेवारीपर्यंत पुढे ढकलतात. सत्ताधारी पक्ष निवडणुकीत गडबड करतो म्हणून काळजीवाहू सरकारची तरतूद पुन्हा लागू करण्याची मागणी विरोधक लावून धरतात, पण हसीना ती सपशेल धुडकावून लावतात. त्यामुळे प्रमुख विरोधी पक्ष निवडणुकीवर बहिष्कार टाकतात. खालिदा झियांसारखे नेते तुरुंगात गेल्यानं विरोधी पक्ष आधीच अस्तित्वहीन झालेला असतो. त्यामुळे 300 पैकी 223 जागा जिंकत हसीना पुन्हा सत्तेवर येतात. पण इथूनच सुरू होतो हसीनांचा प्रतिकूल काळ. स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांसाठी आरक्षणात केलेली कपात अवैध असल्याचा निर्णय जून 2024मध्ये हायकोर्ट देतं आणि विद्यार्थ्यांच्या संतापाचा उद्रेक होतो. न्यायालयाने हे आरक्षण कायम ठेवलं असलं तरी हसीना यांनी आपले संसदीय बळ वापरून ते पूर्वीसारखं मर्यादित करावं अशी मागणी करत विद्यार्थी पुन्हा रस्त्यावर उतरतात. त्याचवेळी काही वकील हायकोर्टाच्या निर्णयाविरुद्ध सुप्रीम कोर्टात जातात. इकडे ढाका विद्यापीठातल्या समाजशास्त्र विभागाचे 3 विद्यार्थी नाहिद मेहमूद, आसिफ मोहम्मद आणि अबू बकर मुजुमदार हे आंदोलनाला हवा देतात.
ते देशातल्या इतर विद्यापीठांमध्ये सुरू होतं. विद्यार्थ्यांना विरोधी पक्षांची आणि गारमेंट इंडस्ट्रीमधल्या कामगारांची साथ मिळते. त्यामुळे आंदोलन आणखी उग्र होत जातं. त्यांच्याशी चर्चा करण्याऐवजी सरकार आंदोलकांना रझाकार, देशद्रोही ठरवतं. विद्यार्थी आणि लोकांचा राग अनावर होऊ लागतो. त्यातून रस्त्यांवर हिंसाचार भडकतो. आंदोलन सुरू केलेल्या या तिघा विद्यार्थ्यांना ताब्यात घेऊन ही धग कमी करण्याचा प्रयत्न सरकार करू लागतं, पण ते हाताशी लागत नाहीत. पण त्यांच्यापैकी नाहिद मेहमूदचा ठिकाणा पोलिसांना समजतो. त्याला ताब्यात घेतानाचा व्हिडिओ व्हायरल होतो आणि आंदोलकांच्या संतापाचा भडका उडतो. त्यामुळे पोलीस आणि आंदोलकांमध्ये संघर्ष सुरू होतो. नाहिदप्रमाणे इतर दोघंही रस्त्याच्या कडेला अर्धमेल्या अवस्थेत सापडतात. त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं. पण आंदोलन हाताबाहेर गेल्यामुळे सरकार बिथरतं. सुरक्षेचं कारण सांगून हॉस्पिटलमधून पुन्हा या तिघांना ताब्यात घेण्यात येतं. त्यांचा दबावाखाली बनवलेला एक व्हिडिओ समोर येतो. त्यातून आंदोलकांना सत्य कळतं आणि देशात प्रचंड हिंसाचार सुरू होतो. मग हसीनांच्या राजीनाम्याची मागणी होते. त्यातच BNP आणि जमाते इस्लामीच्या विद्यार्थी संघटना आंदोलनात तेल ओततात आणि देशभर आंदोलनाचा भडका उडतो. देश जळायला लागल्यावर हसीना पद सोडायला तयार होतात, पण त्याआधी एक व्हिडिओ मेसेज द्यायचा असल्याचं सांगतात. त्यांचं म्हणणं धुडकावलं जातं आणि 45 मिनिटात पद आणि निवासस्थान सोडायला सांगितलं जातं. भारतातले वरिष्ठ अधिकारी हसीनांशी संपर्क साधतात आणि त्यांना सुरक्षितपणे दिल्लीत आणलं जातं. त्यानंतर बांगलादेशातलं विद्यार्थी आंदोलन बऱ्याच प्रमाणात कमी होतं. युनुस सरकार शांतता निर्माण करण्यासाठी अनेक निर्णय घेतं. त्याचवेळी बेगम खालिदा झियांची शिक्षा रद्द करण्याचाही निर्णय घेतला जातो. त्यामुळे BNP तसंच जमाते इस्लामीचं बळ वाढतं आणि देशात पुन्हा जातीय धार्मिक हिंसाचाराचा उद्रेक होतो. जमाते इस्लामी आणि अन्य कट्टरवादी संघटनांकडून कत्लेआम सुरू होतं. त्यातही हिंदूंना वेचून वेचून मारण्यात येतं. विद्यार्थ्यांच्या मागणीप्रमाणे मोहम्मद युनुस यांना बांगलादेशात परत बोलवून काळजीवाहू सरकारचं प्रमुख बनवलं जातं. हे सगळं आपोआप घडलेलं नाही असंही सांगितलं जातं. हा सगळा कट पूर्वनियोजित होता आणि त्यामागे अन्य देशाचा, विशेषतः अमेरिकेचा हात असावा असंही बोललं जाऊ लागतं. बांगलादेशात सरकार बदलतं, पण हा देश शांत होत नाही, उलट आणखीनच धुमसत राहतो. पण या सगळ्या इतिहासातला नवा अध्याय आता सुरू झालाय. sheikh Hasina यांना त्यांनी स्थापन केलेल्या इंटरनॅशनल क्राइम्स ट्रिब्युनलने गेल्या वर्षीच्या आंदोलनातल्या हिंसाचाराला जबाबदार धरून फाशीची शिक्षा सुनावली आहे. त्यांच्या आवामी पार्टीने सुरू केलेल्या आंदोलनांना हिंसक वळण लागल्यानं देश पुन्हा आगीत होरपळू लागलाय. आता प्रत्यक्षात sheikh Hasina यांना फाशी होते की वेगळं काही घडतं याकडे जगाचं लक्ष लागलंय. sheikh Hasina भारतात आश्रयाला असल्यानं आता भारत याबाबतीत काय भूमिका घेतो हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. भारताचा शेजार असलेल्या आणि भारतानेच अस्तित्वात आणलेल्या बांगलादेशात हे सगळं अराजक वर्षानुवर्ष घडत राहिलं. शेख मुजीबुर रहमान आणि झिया उर रहमान यांच्यामुळे बांगलादेश उभा राहिला. आता शेख मुजीबुर रहमान यांची मुलगी sheikh Hasina आणि झिया उर रहमान यांची पत्नी Khaleda Zia यांच्यातल्या सत्ता संघर्षामुळे तो उद्ध्वस्त होण्याच्या स्थितीत पोचलाय, ही वस्तुस्थिती आहे.